कल्याण डोंबिवलीमध्ये विकसित भारत यात्रेचा शुभारंभ. कल्याण पश्चिमेकडील यशवंतराव चव्हाण क्रीडा संकुलात तसेच डोंबिवली येथे देखील विकसित भारत संकल्प यात्रा अभियान अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी ऑनलाईन संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी कल्याण डोंबिवली महापालिका अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात नागरिकांची देखील उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी केडीएमसी अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना शासकीय योजनांची माहिती मिळण्यासाठी तसेच योजनांची जनजागृती करण्यासाठी ही रथयात्रा काढण्यात आलेली असल्याचे सांगितले.
विकसित भारत संकल्प यात्रा हा केंद्र सरकारचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. केंद्र सरकारच्या ज्या विविध योजना मागच्या 10 वर्षापासून सामान्य नागरिकांसाठी राबवलेल्या आहेत, त्या शेवटच्या घटकातील नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा हा एक फार मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आतापर्यंत ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 8 कार्यक्रम, 10 कार्यक्रम झालेले आहेत आणि याच्यामध्ये जवळपास 6000 नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या महोत्सवामध्ये एकूण 15 कार्यक्रम आहेत. त्यापैकी जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध संस्था आणि शासनाच्या विविध एजन्सीद्वारे राबवल्या जातात, त्याचा हा एकत्रित असा या ठिकाणी नागरिकांना लाभ देण्यासाठीचा हा एक कार्यक्रम असतो. यामध्ये स्वच्छ भारत अभियानापासून विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये आयुष्यमान भारत आहे, उज्ज्वला योजना आहे, आधार अपडेशन आहे आणि अशा ज्या नागरिकांच्या दृष्टिकोनात अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आहेत त्याचा हे समावेश आहे. आजचा हा कार्यक्रम प्रत्यक्ष प्रधानमंत्री महोदय आज संबोधन करणार आहेत आणि हा नागरिकांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की त्यांनी प्रधानमंत्री महोदयांचं जे संबोधन आहे ते संबोधन ऐकण्यासाठी उपस्थित राहावं आणि त्यांच्या आवाहनाप्रमाणे कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.